आठ गाड्या फायनलला पात्र झाल्या आणि त्या आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी तास क्रमांक चार मधून आलेली गाडी श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर आठ हजार दोनशे बावीस, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर ब्याऐंशी बावीस, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली, अमर फडके सातारोडकरांचा शिवा पळाला आणि त्याच जोडीला गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांचा लक्षा पळाला. लक्ष आणि शिवा विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील, भोनोली मुंबई या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील बोनोली मुंबई, चैतन्य जिमल युवराज विरकर गंगोतीकरांचा पोलीस पळाला आणि त्याच जोडीला राजेंद्र गाडवी बोपर्डी, भरत सेठ चव्हाण कुमटे धारनाथ नगर यांचा लाडू पळाला. लाडू आणि पोलीस आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहावा क्रमांक संपादित केला कातरखटावकरांचं भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं विठ्ठल केसरी मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच जोडीला शौर्य शरद सेठ माने देवीखिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि बादल आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांक सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांक पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ पळाला आणि त्या जोडीला जिगरी ग्रुप अमरावती, सागर पवार वडोली निळेश्वर, भैरव फॅन्स क्लब सुर्लीकरांचा महाराज पळाला. महाराज आणि त्रिशूळ आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी बडेबाबा प्रसन्न सम्राज्ञी Somnath Seth Sangve captain fans club Nimsod या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
बडेबाबा प्रसन्न सोम साम्राज्ञी Somnath Seth Sagve captain fans club Nimsod यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. मोहन वाकुरे जिकटान संभाजीनगर, सक्षम तानाजी लावण पुसेगाव खतगुण, पांडुरंग माने कानरवाडीकरांचा बबल्या पळाला आणि त्याच जोडीला अडबलनाथ प्रसन्न सर्जा ग्रुप दांगवडी, दांगवडीकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि बाबल्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांक चार नंबरचे मानकरी.
विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं कातर खटावकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडरे वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा साज पळाला. शंभू आणि चिमण्या, शंभू आणि चिमण्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. विठ्ठल केसरी कातर खटावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंग, दोन्ही कॅमेरे, त्याचबरोबर ड्रोनची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे, पाटील ड्रायव्हर तामखडा आणि अमर जाधव सोनगावकरांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि चिक्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सण दोन हजार पंचवीस समस्त ग्रामस्थ कातरखटाव यांच्या वतीनं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम हिंद केसरी म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा शेवट. आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला, performance is a temporary but class is a permanent. Class न पळणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहिला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, संतोष सेठ साळुंके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ गरत वरचे ओळे यांचा दशमिंद केसरी बकासूर पळाला. बकासूर आणि सर्जा आजच्या कातरखटावकरांच्या भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं पुन्हा एकदा यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ कातरखटाव यांच्या वतीनं मनपूर्वक आभार आणि अभिनंदन.